नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 18 ऑगस्ट 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली माहिती आहे ती म्हणजे आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ते डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? केलं नसेल तर आजच इन्स्टॉल करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. त्याचसोबत दररोज सकाळी 9 ते 10:30 ह्या वेळात आपलं जे लाईव्ह मार्केट सेशन असतं याचे अलर्ट सुद्धा आता आपण ॲपच्या नोटिफिकेशन मार्फत देत असतो. तर हे जे नोटिफिकेशन आहे हे तुम्हाला सकाळी 8:30 ते 8:45 दरम्यान ॲप जर इन्स्टॉल असेल तर तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये दिसतं. आणि या नोटिफिकेशनचं वैशिष्ट्य असं असतं की त्याच्या खाली एक जॉईन बटन असतं. तुम्ही सकाळी 9 वाजता बरोबर त्या जॉईन बटनला क्लिक केलं तर तुम्हाला डायरेक्टली यूट्यूबला घेऊन जाऊन आपलं लाईव्ह सेशन तुम्ही अटेंड करू शकता. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व्हिसेस आता आपण ॲपच्या माध्यमातून द्यायला सुरुवात केलेली आहे. जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचसोबत कमेंट सेक्शनमध्ये जी पहिली कमेंट आहे, ज्याला आपण पिन कमेंट असं म्हणतो, त्यामध्ये सुद्धा ह्या ॲपची लिंक उपलब्ध आहे. त्यानंतर आपण आता पुढे जाऊया आणि लाईव्ह मार्केट सेशन विषयी माहिती बघूया. उद्या म्हणजेच सोमवार दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजीचं जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे हे सर्वांसाठी उपलब्ध असणार आहे. आणि आपल्याला आता माहिती झालंच असेल की सोमवारी, बुधवारी आणि शुक्रवारी सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन असतं. या सेशनची वेळ सकाळी 9 ते 10:30 अशी असते. आणि सोमवारच्या सेशनचं वैशिष्ट्य असं असतं की प्रत्येक सोमवारी आपण या लाईव्ह मार्केट सेशनमध्ये संपूर्ण आठवड्यासाठीचं Astro मार्केट अपडेट देत असतो. आणि ह्या Astro मार्केट अपडेटचं वैशिष्ट्य असं आहे की मागचे अनेक आठवडे आपण हे देतोय आणि जवळजवळ 90 ते 95% इतकी ॲक्युरसी आपल्याला या Astro मार्केट अपडेटची आत्तापर्यंत बघायला मिळालेली आहे. तर उद्या म्हणजे सोमवारचं सेशन अजिबात चुकवू नका, कारण त्याच्यामध्ये लाईव्ह मार्केटमध्ये विश्लेषण कसं करायचं असतं हे तर समजणारच आहे, त्याचसोबत Astro मार्केट अपडेट सुद्धा तुम्हाला सोमवारीच मिळतील. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि पेड कोर्सेसची थोडक्यात माहिती बघूया. आपले सर्व जे पेड कोर्सेस आहेत ज्याच्यामध्ये मनी मशीन कोर्स असेल, ऑप्शन Trading कोर्स असेल किंवा ह्या दोन कोर्सेसला एकत्र करून कॉम्बो कोर्स असेल किंवा आता नवीन लॉन्च झालेला आत्मा कोर्स असेल, ह्या सर्व कोर्सेससाठी प्रवेश सुरू आहेत. आता जर तुम्हाला ह्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा WhatsApp message 9405927989 ह्या नंबरवर पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला ह्या सर्व कोर्सेसची विस्तृत माहिती दिली जाईल. आता ही झाली महत्त्वाची माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकतं याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता की शुक्रवारसाठी आपण काय केलं होतं, 24,690 ही वरच्या बाजूला एक इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण दिलेली होती. आणि काय सांगितलं होतं, ही लेवल म्हणजे मेक ऑर ब्रेक लेवल आहे. म्हणजे काय, जर ह्याच्या वर टिकलं तर आपल्याला एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते. मात्र जर ह्याच्या खालीच टिकायला लागलं, ह्याच्या खालीच राहायला लागलं आणि एखादा एम पॅटर्न बनला तर आपल्याला मात्र सेलिंग येऊ शकतं. आता इथे तुम्हाला एम पॅटर्न बनण्यासारखे अनेक वेळा प्रसंग आले, पण तुम्ही ह्यापूर्वीचा म्हणजे आपण जो वीकली अनालिसिस करतो तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की एकही एम पॅटर्न आपल्याला कंप्लीट बनून त्याचं ब्रेकआउट मिळालेलं नाही. तर त्यामुळे काय झालं की गुरुवारी आपल्याला इथे ह्या दोन लेवलमध्येच बराच काळ निफ्टी अडकून पडलेलं बघायला मिळालं. शुक्रवारी सुट्टी होती, त्यामुळे गुरुवार हाच शेवटचा वर्किंग डे होता आणि गुरुवारी एक्सपायरी देखील होती, तर त्यामुळे आपल्याला निफ्टी पूर्णपणे साईडवेज खाली 24,617. बरं, ह्या लेवल सुद्धा मी तुम्हाला आधीच दिलेल्या होत्या की जर ह्याच्या खाली ब्रेकआउट आलं तर आपल्याला खालच्या दिशेनं जाऊ शकतं, ह्याच्या वर ब्रेकआउट आलं तर मग वरच्या दिशेनं आपल्याला जाताना 24,690, 24,700 या लेवल्स येताना दिसू शकतात. मात्र संपूर्ण दिवसभर जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला ह्याच दोन लेवलमध्ये निफ्टी ट्रेड करताना बघायला मिळालंय. आता सोमवारी काय शक्यता आहे, सोमवारी जर फ्लॅट किंवा गॅप अप ओपन झालं आणि वर जायला लागलं तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय 645च्या आसपासची ही लेवल आहे. त्यानंतर वर बघायला गेलं तर 665च्या आसपासची ही लेवल आहे. तर ह्या जर लेवल ब्रेक व्हायला लागल्या आणि वर जायला लागलं तर मग आपल्याला 690, 700 ही टार्गेट लक्षात ठेवावी लागतील. आणि 690च्या वर जर टिकलं तर मग काय होऊ शकतं, निफ्टीमध्ये एक तेजी होऊ शकते आणि त्याच्यामध्ये बाय ऑन डिप्सचं आपल्याला प्राइस ऍक्शन बघायला मिळू शकते. तर त्यामुळे जर वर जायला लागलं तर ही शक्यता आहे, बरोबर. खाली जर यायला लागलं तर तुम्हाला आता लक्षात येईल की शेवटचा एम पॅटर्न आपल्याला इथे बनल्यासारखं म्हणजे बनायला सुरुवात झालेली आपल्याला दिसतीये, प्रत्यक्ष अजून तो बनला नाहीये. इथे जर तुम्ही बघितलं तर पहिला हाय वर आहे, दुसरा हाय थोडासा खाली आहे आणि एम पॅटर्न बनण्यासाठी आपल्याला काय आवश्यक आहे, 24,600ची लेवल ब्रेक होऊन त्याच्या खाली टिकणं आवश्यक आहे. ते झालं तर मात्र निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला सेलिंग येण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. तर त्यामुळे आता ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त शक्यता काय आहे, तर सगळ्यात जास्त शक्यता अशी वाटतेय की हे दाखवताना खाली येते असं जरी दाखवलं तरी सोमवारी कदाचित फ्लॅट किंवा थोडंसं गॅप अप गॅप डाऊन काही ओपन झालं तरी आपल्याला एकदा वरच्या बाजूने जाण्याची शक्यता आता जास्त वाटतेय. पण आता सोमवारी मार्केट ओपन कसं होतंय आणि लाईव्ह सेशन सर्वांसाठी असणार आहे, तर त्यामुळे जास्त मी डिटेल एक्सप्लेनेशन तुम्हाला सोमवारी देऊ शकेन. पण मला जर आत्ता विचाराल तर 60% शक्यता मला अशी वाटतेय की गॅप अप ओपन होऊन वरच्या दिशेनं जाईल आणि 40% शक्यता अशी वाटते की खालच्या दिशेनं येईल. जरी आपल्याला किती इथे एम पॅटर्न बनताना दिसत असले आणि म्हणजे गुरुवारपर्यंत आपल्याला ही लेवल काही ह्या लेवलच्या जवळपास जरी आपण पोचलो नसलो तरी सुद्धा एक शक्यता अशी दिसते की कदाचित वरच्या दिशेनं जाऊ शकतं. तर हे झालं निफ्टीसाठीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. आता <clears throat> bank निफ्टीसाठीचं जेव्हा आपण विश्लेषण करतोय तर त्यावेळेला आपल्याला इथे ना दोन लेवल महत्वाचे आहेत आणि त्याच्यामध्ये पहिली लेवल आहे ती म्हणजे 55,250ची, दुसरी लेवल आहे 55,370ची. तर हा जो झोन आहे ना हा सपोर्ट झोन आहे. म्हणजे जर तुम्ही मी बँक निफ्टी सॉरी मी निफ्टीच्या बाबतीत असं का सांगितलं की निफ्टीमध्ये वर जाण्याची शक्यता 60% आहे, त्याचं एक आणखीन महत्त्वाचं कारण म्हणजे बँक निफ्टी जी आहे ती सपोर्ट झोनमध्ये आहे आणि बँक निफ्टीनं जर समजा सपोर्ट झोनमध्ये इथे फ्लॅट ओपन झालं, वर जायला लागलं तर कुठपर्यंत जाऊ शकतं, 55,450 पर्यंत जाऊ शकतं. आणि तुमच्या इथे लक्षात येईल की इथे काय झालंय, इथे एकदा सेलिंग झालं होतं, इथे बाउन्स आलाय, इथपर्यंत सेलिंग झालं आणि समजा इथेच ओपन होऊन वर जायला लागलं तर आपल्याला पाहिजे तसा डब्ल्यू पॅटर्न तयार होईल आणि जर हा हाय ब्रेक झाला तर आणखीन सुद्धा वर जाऊ शकतं. 55,450 हे काही फायनल टार्गेट नाहीये, तर हे पहिलं टार्गेट आहे. तर त्यामुळे जर समजा 55,370च्या वर किंमत टिकत असेल तर ती वर जाण्याची शक्यता आहे. आणि बँक निफ्टीमध्ये हा सपोर्ट झोन असल्यामुळे आपल्याला असं दिसतंय की ह्या एरियामध्ये तुम्ही चेक करू शकता, ह्या एरियामध्ये बघा सपोर्ट घेतला, या एरियामध्ये सपोर्ट घेतला, म्हणजे हा सगळा जो भाग आहे सगळा हा सपोर्ट झोन असल्यामुळे आपल्याला काय दिसतंय, ओपनिंग नंतर इथून वर जाण्याची आणि 55,450, 55,500 वगैरे आपल्याला आणि पुढची टार्गेट्स येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आता ही जर समजा वरची टार्गेट्स यायला लागली तर आणखीन कुठेपर्यंत वर जाऊ शकतं हे देखील आपण त्याच्यामध्ये बघणार आहोत. पण आपण थोडीशी शक्यता म्हणजे इथे मी काय म्हणेन 70% शक्यता मला वर जाण्याची वाटतेय आणि 30% म्हणजे ही लेवल टच होण्याची शक्यता मला 70% वाटतेय, बरोबर, आता ओपन झाल्यानंतर. तर आणि 30% शक्यता आहे खाली येण्याची. खाली कधी येऊ शकतं तर फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन झालं तर तुम्हाला इथे दिसतंय की इथे आपल्याला एक एम पॅटर्न सारखा बनायला सुरुवात झाली आहे. हा एम पॅटर्न बनेल का इथनं वर जाऊन डब्ल्यू पॅटर्न बनेल ते आपल्याला सांगता येत नाही, पण समजा इथून खाली जायला लागला तर हा एम पॅटर्न बनू शकतो, ज्याच्यामध्ये पहिला हाय वर आहे, दुसरा हाय थोडा खाली आहे आणि ही लेवल जर ब्रेक झाली तर मग सेलिंग येऊ शकतं. शक्यता 30% आहे, पण नाकारता येत नाही. तर त्यामुळे आपण इथे सोमवारी ओपन झाल्यानंतर पुढचं सर्व विश्लेषण डिटेलमध्ये आपण करणार आहोत. तर ह्या पद्धतीनं तुम्हाला काय लक्षात येईल की बँक निफ्टीमध्ये सोमवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. सोमवारी फ्लॅट किंवा गॅप अप ओपन होऊन वर जाण्याची शक्यता आपल्याला जास्त वाटते. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण सेन्सेक्समध्ये येऊया. सेन्सेक्समध्ये सुद्धा तुम्हाला आठवत असेल तर गुरुवारसाठी मी काय केलं होतं, ही वरच्या बाजूची जी लेवल आहे 80,720 ही आपण बुधवारी संध्याकाळीच महत्वाची लेवल म्हणून दिलेली होती. आणि बुधवारी जर तुम्ही बघितलं तर ते काय लेवलला टच कधीच झालं नव्हतं, म्हणजे इथपर्यंत हाय बनवून खाली झालं होतं. तरी सुद्धा 80,720 ची लेवल आपण दिली. ही Astro लेवल होती, खालची लेवल सुद्धा Astro लेवल होती. आणि तुम्ही बघू शकता ही वरची make or break level असल्यामुळे इथे काय झालं, जर ह्याच्या वर टिकलं असतं तर आपल्याला एक मोठी तेजी बघायला मिळाली असती, सेन्सेक्स बाय ऑन डिप झालं असतं. मात्र प्रत्येक वेळेला इथे आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल 14 तारखेला बघा, प्रत्येक वेळेला इथे 1 2 3 4 5 6 कॅन्डल तरी अशा होत्या की ह्या लेवलला टच केलं पण एकही कॅन्डल 15 मिनिटाची याच्या वर जाऊन क्लोज नाही झाली. म्हणजे किती त्या लेवलचं महत्व होतं. आणि ही लेवल अशी काही राऊंड फिगर नव्हती 80,720, पण ह्या लेवलनं किती कमाल केली ते तुम्ही इथे बघू शकता. आणि म्हणून ह्या लेवल जे आपले असतात ह्या Astro लेवल असतात आणि मार्केट त्याला रिस्पेक्ट देतच देतं. त्यानंतर इथे चेक करा, ह्या ठिकाणी सुद्धा अनेक वेळेला आपल्याला प्रयत्न झाला मात्र फेल गेला. ठीक आहे. आता सोमवारी काय होऊ शकतं, सोमवारी जर समजा गॅप अप ओपन झालं किंवा फ्लॅट ओपन होऊन वर जायला लागलं तर आपल्याला एक डब्ल्यू पॅटर्न बनताना दिसू शकतो. कसा काय, तर इथे सेलिंग झालंय, त्यानंतर एक तेजी आली, परत इथे ओपन झालं आणि इथून वर जायला लागलं तर हा डब्ल्यू पॅटर्न बनेल. पहिला लो खाली आहे, दुसरा लो वर आहे आणि ही लेवल जर ब्रेक झाली तर मग काय होईल, 80,720 सुद्धा कदाचित सोमवारी मग ब्रेक होईल जर वरच जायला लागलं तर, आणि मग आणखीन तेजी होताना आपल्याला बघायला मिळू शकते. तर ह्या पद्धतीचं चित्र आपल्याला दिसतंय. मात्र दुसरी पण एक शक्यता आहे. दुसरी शक्यता काय आहे, जी मी इथे असं समजेन की 40% आहे, 60% शक्यता आपल्याला वर जाण्याची आहे, 40% शक्यता खाली येण्याची आहे. निफ्टी आणि सेन्सेक्ससाठी आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीनं सेलिंग आलं, इथे परत तेजी आली आणि इथून पुन्हा खाली येते. हा एम पॅटर्न सुद्धा बनू शकतो. म्हणजे एम आणि डब्ल्यू पॅटर्न सुरुवातीला समजत नाही नक्की काय बनेल, बरोबर. नंतर आपल्याला लक्षात येतं की अरे हा एम पॅटर्न बनला किंवा हा डब्ल्यू पॅटर्न बनला. जर समजा हा लो ब्रेक झाला तर मग काय होईल, मग आपल्याला सेलिंग बघायला मिळेल आणि ह्या एम पॅटर्नचा ब्रेकआउट नंतर एक चांगलं सेलिंग आपल्याला इथे बघायला मिळू शकतं. शक्यता कमी असली तरी आपण पूर्णपणे नाकारत नाहीये. तर हे झालं निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स या तीन इंडेक्स मधलं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि हे विश्लेषण कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेचच लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, सूचना असतील किंवा अगदी शंका असतील तरी सुद्धा तुम्ही काय करू शकता, कमेंट सेक्शनमध्ये ते टाईप करून विचारू शकता. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेणार आहे, मात्र त्यापूर्वी जाता जाता मला काही महत्त्वाच्या सूचना तुम्हाला इथे दाखवायच्या आहेत. तर मी काय करतोय, हा व्हिडिओ एक काही सेकंदासाठी पॉज करतोय, तुम्ही या सूचना वाचून घ्या आणि त्यानुसार तुम्हाला FreeCourse, premium group किंवा पेड कोर्स संदर्भात कुठलीही माहिती पाहिजे असेल तर इथे आपण ते कोड दिलेले आहेत. तुम्हाला फ्री कोर्सची माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. प्रीमियम ग्रुपची माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. पेड कोर्स विषयी माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा किंवा आत्मा कोर्स विषयी माहिती पाहिजे असेल तर आत्मा कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. तुम्हाला सर्व माहिती रिप्लायमध्ये सांगितली जाईल. तर इथे नंबर दिलाय, या नंबरवर केवळ व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल करण्याचा प्रयत्न करू नका, कारण ह्या नंबरवर कॉल स्वीकारले जात नाहीत. तर हे झालं महत्त्वाच्या सूचनांविषयी. आता आपण या व्हिडिओमध्ये इथेच रजा घेऊया. धन्यवाद.